नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र, जय भीम.
जय भीम.
डोंगरे साहेब, राजगुरुनगर नगर परिषदेच्या माध्यमातून तुम्ही आज नगरसेवक झालेला आहात आणि ज्या जनतेने ज्या प्रभागातल्या दहा लोक दहा वार्ड क्रमांकामधून तुम्हाला काय ना भरघोस मताने लोकांनी विजय केलेला आहे, तर त्या अनुषंगाने आपण मतदार रूपी ज्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत त्यांचे आपण अभि म्हणजे आभार कशा पद्धतीने मानणार आहात?
मी सर्वप्रथम सर्व मतदार राजाला खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी जे माझ्या विश्वास ठेवला आणि भरघोस मताने मला निवडून दिलं. समस्या सोडवायच्या आहेत, कारण लोकांनी जो माझा विश्वास टाकला आहे तो नक्कीच मला त्यापेक्षा त्याच्यामध्ये रूपांतर करायचं त्या विश्वासामध्ये. कारण म्हणजे जे मला लोकांनी लीड दिले मताचं ते म्हणजे बोलण्यासारखे नाही. एवढा मोठा विश्वास टाकला आहे आणि नक्कीच मी या गोष्टीला आहे ना त्या गोष्टीला जागणार आहे.
साहेब, तुम्ही तरुण आहात, तरफदार आहात, युवा नेतृत्व आहात आणि अल्पवयात राजकारणामध्ये आलेला आहात. तर राजकारणात आल्याच्या नंतर ज्या म्हणजे प्रभागामध्ये काही अनुचित प्रकार म्हणजे मागासवर्गीय कामे असेल, बुद्धविहार असेल किंवा गटर असेल किंवा पाणी असेल आणि कर कर भाडे असेल, त्या अनुषंगाने पहिली तुमची ठोस भूमिका काय असणार आहे?
प्राथमिक सुविधा.
माझी प्राथमिक सुविधा हीच आहे, पाणी, रस्ते, लाईट, सी सी टी व्हीचा विषय असेल, समाज मंदिराचा विषय असेल, बऱ्याच गोष्टी याच्यावर माझं पहिलं आहे ना लक्ष असेल.
साहेब, तुम्ही थोर मनाचे दिलदार, दानशूर, विचारवंत व्यक्तिमत्व आहात आणि ज्या काही त्यांचे दाणेदार असतात आणि काही माणसे बाणेदार असतात आणि ज्यांनी तुमच्यावरती जे आपुलकीची कौतुकाची थाप पाठीवरती दिलेली होती त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी तुमचं पहिलं ध्येय काय असणार आहे?
माझं ध्येय एकच आहे की ते पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. हा प पाण्याचा प्रश्न मला पहिला सोडवायचा आहे, हे माझं प्रमुख ध्येय आहे. दिलीपांना मोहिते पाटलांचं खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि मला जे तिकीट दिलं त्याबद्दल मी पक्षाचं खूप खूप मनापासून आभारी आहे आणि नक्कीच मी पक्षासाठी एक चांगलं काम करेल आणि तसेच माझ्या प्रभागामध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी को कधी मला कोणत्या गोष्टीसाठी कोणी काय सांगितलं तर शंभर टक्के मी.
तर मी विचार केला की ह्याला काम करायची इच्छा आहे आणि जनसंपर्कात भरपूर आहे, याचे मित्रप्रेम सर्वसामान्य जनतेशी नाळ जुळलेली. तर विचार केला की प्रभागला नवीन चेहरा हवा आहे आणि तो लोकांनी मतदानातून व्यक्त केला.
सर, आपलं नाव सांगाल?
मी माजी नगरसेवक किशोर कांतीलाल ओसवाल.
ओसवाल साहेब, तुम्ही आता सांगितलं की नवीन चेहरे मोऱ्याला प्राधान्य मिळावं, कारण नवीन चेहरा मोहरा बाजारात आल्याच्या नंतर त्याचं कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व, कारण प्रत्येकालाच वाटतं की मी राजकीय क्षेत्रामध्ये यावं, परंतु त्याच्यासाठी जी सुशिक्षित असेल, कार्यक्षम असेल, कर्तव्यशील असेल आणि समाजाच्या हितासाठी काम करणारा एक नेतृत्व असेल, म्हणून तुमच्या मनाला किंवा अंतःकरणात सेनेमध्ये तर आहे म्हणून त्यांचं नाव आहे, पण मित्रसेना आहे. त्या अनुषंगाने आज आपण नवीन तरुण चेहरे मोऱ्याला प्राधान्य मिळालेलं आहे, ते नगराध्यक्षपदी आज त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटते आणि आपण आपल्या प्रतिक्रिया काय आहे?
श्यामभाऊच्या कामं करत असताना भरपूर अडथळे आले तरी श्यामभाऊ कोणत्याही कामाला माघार न घेता सर्व कामे पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडली व त्यांनी कुणीही त्यांना विरोध करत असताना हा माझा आहे, हा तुझा आहे हे न बाळगता त्यांनी कामं करत राहिले आणि कामं करत असताना त्यांना ह्या मताधिक्याचा आज परिणाम दिसला. जरी त्यांच्या मागणी केली असेल तरी मागणी करायच्या अगोदर त्यांच्या डोक्यात पहिल्यापासून आहे की आपल्याला समाज मंदिराचं काम करायचं आहे व नळ न पाण्याचा संबंध हे करायचा आहे.
अंकुश साहेब, धन्यवाद, अभिनंदन. तुम्ही आता सांगितलं आणि लाल कळी आणि नगर परिषदच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं का आमचा तरुण तडफदार उमेदवार लईच होणार, भारी विकासाला चालना देऊन कामं करील. ही तुम्हाला खरी हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.